नमस्कार मंडळी, हर हर महादेव. माऊली या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री विशेष शंकराचे खूपच सुंदर आणि गोड भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. नारळ नको हार नको नको पितांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन. नारळ नको हार नको नको पितांबर, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन, पंच अक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच, शंकराला वाहीन मी पान बेलाच.
पार्वती पते हर हर महादेव. धन्यवाद.